दिव्यांगांना स्वावलंबनाची संधी देणारा जे एन पी एचा स्तुत्य उपक्रम. दिव्यांग व्यक्तींना केवळ सहानुभूती न देता स्वावलंबनाची संधी देणं ही काळाची गरज आहे. स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी आवश्यक साधने व सक्षम पाठबळ मिळाल्यास दिव्यांग व्यक्ती सन्मानानं उपजीविका करू शकतात आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आत्मविश्वासानं सहभागी होऊ शकतात. अशा उद्योजकतेला चालना देणारे उपक्रम सामाजिक समानतेचा पाया अधिक भक्कम करतात. दिव्यांग व्यक्तींना व्यसा व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल भारतातील सर्वोत्तम कामगिरी करणारे बंदर जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण यांचे मनःपूर्वक आभार दिव्यांग बांधवांनी व्यक्त केले. भारतामधील सर्वोत्तम कामगिरी करणारे बंदर म्हणून ओळखले जाणारे जवाहरलाल नेहरू प्र बंदर प्राधिकरण यांच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी उपक्रमाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींसाठी उद्योजकता व उपजीविका विकास प्रकल्प राबविण्यात येत आहे. या प्रकल्पाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशानं आवश्यक व्यवसायोपयोगी साहित्याचं वाटप मोफत वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण व लाहस प्रतिष्ठान आणखी एक उज्ज्वल स्वातंत्र्य ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने J N P A multipurpose hall येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी रवीश कुमार सिंग, उपाध्यक्ष J N P A I R S, Manisha Jadhav madam, महाव्यवस्थापिका प्रशासन व सचिव यांची प्रमुख उपस्थिती होती. विनय मल्ल, व्यवस्थापक रवींद्र पाटील, जे एन पी ए विश्वस्त यांसह विजय ओझाला, विश्वस्त लहास प्रतिष्ठान, ज्ञानेश्वर भोईर, प्रमुख लहास प्रतिष्ठान, प्रतीक्षा फरडे, समन्वयक दिव्यांग सामाजिक संघटना उरणचे सर्व शिलेदार, संघटनेचे सल्लागार मदन पाटील तसेच उरण तालुक्यातील लाभार्थी दिव्यांग बांधव व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात एकूण चौवेचाळीस व्यवसायोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये दोन लॅपटॉप, अकरा झेरॉक्स मशीन, दो वीस शिलाई मशीन आणि अकरा घरघंटी यांचा समावेश होता. या साहित्यामुळे दिव्यांग व्यक्तींना या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळून आत्मनिर्भरतेकडे एक ठोस पाऊल टाकण्यास मदत होणार आहे. सामाजिक बांधिलकी जपत समावेशक विकासाचा आदर्श निर्माण करणाऱ्या या उपक्रमाबद्दल उपस्थित मान्यवरांनी जे एन पी ए प्राधिकरण व लाहस प्रतिष्ठान यांच्या कार्याचं विशेष कौतुक केलं आहे. तसेच उरण तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी वेळोवेळी मागणीपर पत्रव्यवहार करून सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या दिव्यांग सामाजिक संघटना उरणच्या सर्व शिलेदारांचे विशेष आभार लाभार्थी दिव्यांग बांधवांनी व्यक्त केले. दिव्यांग व्यक्तींना सक्षम करून त्यांना सन्मानजनक व स्वावलंबी जीवन जगण्यासाठी संधी उपलब्ध करून देणारा हा उपक्रम सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे.